एकोणतीस ते एकतीस मे दरम्यान पद्मावती कन्व्हेन्शन हॉल, अक्कलकोट रोड इथं महेश नवमी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे.
महेश नवमीनिमित्त सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभेच्या वतीनं दिनांक एकोणतीस ते एकतीस मे दरम्यान तीन दिवस दररोज सायंकाळी पाच ते रात्री आठपर्यंत Padmavati convention hall, Akkalkot road, Solapur इथं महेश नवमी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. गुरुवारी एकोणतीस मे रोजी आंतरराष्ट्रीय ख्यातीचे मोटिवेशनल वक्ते सोनू शर्मा यांचं जो आप सोचते हैं वो आप कर सकते हो या विषयावर प्रेरणादायी व्याख्यान होणार आहे. शुक्रवारी तीस मे रोजी हास्यकवी बुद्धिप्रकाश दधीच, शंभू शिखर, दिनेश बावरा आणि रोहित शर्मा यांचं प्रबोधनात्मक हास्यकवी संमेलन होणार आहे. शनिवारी एकतीस मे रोजी ख्यातनाम वक्ते नितीन बानगुडे पाटील यांचं चला नवी पिढी घडवूया यावर व्याख्यान होईल. यासाठी प्रवेश शुल्क आहे. या निमित्तानं सोलापूरकरांना एक पर्वणी मिळणार असून अधिकाधिक लोकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन अध्यक्ष जवाहर जाजू यांनी केलं.
आपल्याला जो काही टेन्शन असतं आयुष्यातलं, ते टेन्शन कम करण्याचा प्रयत्न या माध्यमातून होणार आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील आपणा सर्वांना परिचित असलेले एक शिववक्ता म्हणून व युवकांना मध्ये ज्याची क्रेज आहे असे श्री नितीनजी बानगुडे यांचं चला नवी पिढी घडवूया या विषयावर प्रबोधन आणि व्याख्यान होणार आहे. सांगण्याचं तात्पर्य की हे जे काही कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहे हे एम I D C मधील पद्मावती कन्व्हेन्शन हॉल येथे दिनांक एकोणतीस ते एकतीस महेश नवमीच्या निमित्ताने सायंकाळी पाच ते आठ या वेळेमध्ये होणार आहे. मी आपल्या या माध्यमातून सर्वांना सोलापूरकरांना विनंती करीतो की या कार्यक्रमामध्ये आपण जास्तीत जास्त उपस्थित राहून त्याचा लाभ घ्यावा.
या पत्रकार परिषदेला किरणकुमार राठी, चंद्रकांत तापडिया, मधुसूदन कालाणी, प्रवीण चंडक, गिरीश जखोटिया आदी उपस्थित होते.